नमस्कार रसिको, नमस्कार. उमाविश्व या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत. आज रक्षाबंधन. रक्षाबंधनाचं औचित्य साधून मी माझ्या मोठ्या बहिणीकडे आलो. या माझ्या मोठ्या बहिणीचं नाव दया, दया घोंगे. आणि ही संस्कृत, मराठी आणि हिंदी या तीनही भाषांच्या वरती प्रभुत्व असणारी माझी बहीण आहे. मराठीमध्ये कविता फारच छान लिहिते आणि महत्वाची गोष्ट की मुंबई महानगरपालिकेच्या एका शाळेतनं निवृत्त झालेली संस्कृतची अध्यापिका आहे. तर अशा या दयाताईची एक कविता खास आपल्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. यानंतरचा आवाज दयाताईचा आहे.
नमस्कार सगळ्यांना. रक्षाबंधनाच्या दिवशी हा कार्यक्रम होतोय ह्याचा अतिशय आनंद होतो आहे. आणि माझ्या मते रक्षाबंधनाचं जे महत्व आहे ते सुद्धा ते ह्या कार्यक्रमामुळे जास्त होत आहे. आणि खरी ओवाळणी ही मला आजच मिळते आहे, कारण अनेक दिवसांनी आमची दोघांची भेट होते आहे आणि ती सुद्धा आजच्या दिवशी, म्हणून मला अतिशय आनंद होत आहे.
हम्म हम्म हम्म.
आनंदातच मी एक कविता अगदी हलकी फुलकी, म्हणजे कोणी कुठे काही असं जास्त शब्द मोठे मोठे असं काही नाहीये, एक हलकी फुलकी कविता आहे, सादर करते.
स्वागत आहे, स्वागत आहे.
तर कवितेचं शीर्षक आहे देवा शपथ खरं सांगते.
बर.
देवा शपथ खरं सांगते, अंतर तुला देणार नाही, तूच अंतर देशील तर जगता मला येणार नाही.
हम्म
का रे असा विसरून गेलास पुस्तक तुझं बँकेचं, तेव्हापासून हरवलंय रे भान माझ्या चित्ताचं.
हम्म बर.
ध्यानी मनी स्वप्नी तुझा बॅलन्सच दिसतो आहे, ध्यानी मनी स्वप्नी तुझा बॅलन्सच दिसतो आहे, देवा शपथ तूच सारखा डोळ्यासमोर येतो आहेस.
परत एकदा. अरे वा.
पायरी आता चढवत नाही मोडकळलेल्या चाळीची, तोंड सुद्धा बघवत नाही मरगळलेल्या शेजारची.
हम्म हम्म
त्याहून बरा खरोखरी टॉमी तुझ्या दारीचा, देवा शपथ मनी लागला ध्यास तुझ्या बंगल्याचा.
हम्म वा.
बसेसच्या त्या रांगांचा रे मला भारी कंटाळा, पण खिसा तरी ओतू कसा अख्खा मेल्या टॅक्सीला.
हम्म हम्म
तुझी मात्र ऐटच न्यारी फियाट शोभत दिमतीला, देवा शपथ तुझ्या रूपी देवच मला गवसला.
हम्म बर.
वचक म्हणे नोकरांवरती तुझ्या एका शब्दाचा, घरारा डरारा तू बेटा बड्या बापाचा.
हम्म हम्म
आचारी पण देईल का रे घास तुला प्रेमानं, देवा शपथ एवढीच चिंता घेतली माझ्या मनानं.
वा.
तीन बहिणी चार भाऊ, माझ्या घरी गोकुळ आहे.
बर.
तीन बहिणी चार भाऊ, माझ्या घरी गोकुळ आहे. एकुलता पण वडिलांचा तू, दया तुझी येते आहे. एकलेपणा घालवीन तुझा, संगे तुझ्या राहून, देवा शपथ तेवढ्याच साठी येईन माप उलटून.
हम्म. बर.
खोलीपासून नळापर्यंत सरडा माझा धावतो आहे.
हम्म.
फक्त खोली ते नळ, खोलीपासून नळापर्यंत सरडा माझा धावतो आहे.
नळ नळ. हम्म.
मुंबईपासून कोकणापर्यंत एवढाच प्रवास माहीत आहे.
बर.
तुझ्या खातर मात्र करू, फक्त तुझ्यासाठी, तुझ्या खातर मात्र करू मधुचंद्र पॅरिसला, देवा शपथ साथी जन्म तूच हवस साथीला.
हम्म. <laughs> वा. हं.
तुझ्यावरच्या प्रेमाला हे साक्ष माझं मन आहे, फक्त तुझी माया हवी.
हम्म. माया माया.
माया,
हा.
फक्त तुझी माया हवी, एवढंच साधं मागणं आहे.
बर.
तुझ्या विना राहू कशी, जगता येता आता येणार नाही.
हं.
देवा शपथ तुझ्याशिवाय जीवनिया अर्थ नाही.
परत इथं अर्थाला.
अर्थ आला, अर्थ नाही.
हा हा. हं, हं. वा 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 वा, फारच छान. रसिको, कविता आपल्याला आवडली असेलच. वेगळ्या धाटणीची कविता आहे नाही तर कविता Like करा, Share करा, Subscribe करा आणि यूट्यूब वरती जाऊन बघा. Coment करायला विसरू नका बरं, कारण तुमची Coment ही कवीला प्रोत्साहन देणारी ठरते. तेव्हा Coment करायला विसरू नका आणि यूट्यूब वरती जाऊन बघा. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.